तर नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि आम्ही आज चाललो आहे कोकण बाजारात. आमच्या इथे ना कोकण बाजार भरतो, तर आज आम्ही तिकडे चाललो या. आणि बघू लॉग इन करायला भेटलं तर करेल, नाही तर नाही करणार. गर्दी असेल तर नाही करणार आम्ही, कारण की परत एकदा आम्हाला ना रिस्क घ्यायचं नाही, कारण की आमचं आधीच पॉकेट हरवलेलं आहे ना. म्हणून आता आम्ही ना गर्दीमध्ये ना ना पॉकेट ना फोन बाहेर काढणार. चला तर आपण जाऊया. Kinju जाऊया आपण फिरायला. Kinju बघा कसं चाललंय किंजूचं. तर बघा जायचं फिरायला, फिरायला फिरायला जायचं आपण. फिरायला फिरायला जाऊया ना. नको पॅन्ट घालूया की पॅन्ट. ऐ ग ऐ ग, आ दुखताय दुखताय. कशी चिमटा घ्यायला लागली बघा मला. आ अगं मामा Kinju मारते मला, Kinju मारते मम्माला मारतात. हा आगाव. बघा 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 कसं आगाव आहे बघा. चिमटा ऐ ग, चिमटा कशी घेते बघा. बास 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 आता बास. आगाव कुठलं. चला चला आता जाऊया आपण. चला बस बस बस.
एवढी का फास्ट चालतेस?
हो चालते मी.
हळू चाल ना. दाखव मला थोडं.
या नाचणी काय नाचण्या मका चिप्स इकडे.
नाचणी काय? चांगला आहे ग. कोणतं घेऊया यातलं? खिमा पाव खायचं म्हणत होती.
किमा पाव?
हा
कुठे किमा पाव?
एक लॉलीपॉप दिखाना कैसा है?
मग काय खायचंय?
300 रुपये एक पकड़ा.
चांगला तर लागतं का? तेवढंच आहे, त्याच्यापेक्षा छोटा आहे.
छोटा है यार. आणि वरती येते पाणी पाणी
चांगलं तर लागतं का नाही? तर कुठे गेले गौलो?
हा
ते मी घेते तिला जरा.
अगं लोक किती धक्का देते ती. पकड पटकन. आ अयो बघ ना इथं काय आहे.
काय खायचंय तुला? अयो नको बा, झालं सर्दी होईल.
आवडलं तिला.
आवडलं पण आता सर्दी झाली.
चला
कोकम घेऊयात. चला
काय घ्यायचंय?
मच्छीला खिचडीत टाकायला.
या मधल्या रस्त्यांवरती लय गर्दी होती पण.
बाजूलाच आहे.
त्या लाईनीत गेलोच नाही आपण पहिल्या.
ये इथं शूट कर. अबा इथं पण कर. विचार ना समोर.
स्नॅप काढत नाही.
किती लाईन?
दररोज सारखं. कोकणचं चेडू असं बघ. चल.
आता
हात पण नाही पकडून देते.
अरे ते ऐका नाही ना, स्वतः चालू दे म्हणते या. जमू दे तिला, जमू दे. स्वतःच खरं आहे, कोण आहे?
अगं पडले खाली. चल आता घरी मम्मी.
एक तर वाजतंय ना चांगलं. पळतंय ना तिचं, पळतंय.
स्पीड ब्रेकरला
किती मजा यायला लागली तिला. तिला मजा.
हात आपला हळू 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 चालायचं.
हा.
येस. अरे हळू.
पण ती जरा तिला आवड होती ग मग.
आता आपण तिला उचलूया. ए बघू चढते, बघू कशी या.
आता चढायलाच येत नाही, आता चढायलाच येत नाही.
चढायला येत नाही तिला.
चला चला.
या डायरेक्ट जम्प. ए तिथे नाही लागल.
हा, घरी घरी. चला आता घरी चला.
चल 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 जाऊया.
चल चल चल, पाली चला.
लिफ्ट आली तसं.
हा.
कर Kinju, चाल ये इकडं.
घरी टाकूया आपण.
ए कुकू इथे.
इकडे ये.
बाई किती सुंदर दिसते बघ.
अगं ती पोरगी गेली तिकडं.
आवडलं? आवडलं? चाल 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 Kinju चालते. नाही, आता हे नको घेऊ, Kinju चालते.
उठून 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 उठकी तू पण, म्हणजे ती उठल. हा. उठून उठून चालायचं मला.
चाल Kinju, चाल.
बघू बघू बघू, दिसतात का तरी ह्याच्यात बबल्स? काढावं लागेल.
चाल Kinju.
आहे ना ते, काय करणार?
चाल, उठ, उठून बरा.
फोन चालू असताना नाही हे करू शकत आपण, पॉईंट लावू शकत.
नाही.
बघा कशी चालते. थांब थांब थांब, मी इकडून शूट करते. रिॲक्शन.
बलून दिसतात का? बलून तुम्हाला दिसतात का?
बलून दिसतात का?
दे ना, लाव ना.
हा, दिसतात.
फुग फुग.
फुगा फुगा फुगा. लगेच बसते त्या रस्त्यावर, सगळं दमवलं आम्हाला. चालू देच म्हणायला लागली. थोडं गाडावं टाकायचे गाडी आहेत. आता मी बोलते या चप्पल घालून. हात पण सोड म्हणते, पकडायचं पण नाही. हात पण सोडायचं नाही आणि पकडायचं पण नाही. सोडायचं आणि पकडायचं पण नाही.
हे बघ.
किती आम्हाला हे केलं. का चालायचंच आहे म्हणजे.
Kinju कशी करते बाबा बघा. बलून. Kinju, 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 Kinju.
एक पाय आला बाहेर तिचा आमचा तिकडून. ते थोडं ढिल्लं झालं.
छान आहे, छान आहे.
नाही येईल असंच बरं, जरा मोठी झालं तर येईल ना.
हा.
वाढते पाय.
मी आज काय बनवलेस?
आज व्हेज थाली बनवली.
व्हेज थाली?
खूप काय काय बनवलंय.
Oh my God.
खारं वांग बनवले, भेंडी बनवली, पालकची भाजी बनवली, चपाती, लोणचं आणि काल आपण आणलेलं बघ कोकण बाजारातून नाचणीचे पापड आहेत आणि ही मक्याचे पापड आहेत. ही नळ्या आहेत नाचणीच्या आणि ही मक्याचे पापड आहेत आणि वरण भात.
हा मस्त आहे ग, मीच खाणार आहे. भात पण नंतर. कालवण नाही केलं?
कालवण नाही केलं.
आणि वरण केलंय ना.
वरण भात केलंय आणि काय वरण भात केलंय ना.
हे बघ. हा, चला मी जेवायला बसते.
आणि हे पण आहे ना, म्हणजे खारवांगच नाही, म्हणजे कालवणच आहे वांग्याचं. थोडंसं आपलं वांग मसाला येतो, वांग मसाला.
हा, वांग रस्सा.
वरण भात देऊ का इथे तुला? का नंतर घेशील?
टमाटा पण ठेवलाय.
ते ह्याच्यातच.
टाक अजून थोडासा भात वाढलाय मला.
नंतर घेणार आहेस ना तू?
हा, ठीक आहे.
बस.
माझ्या तर तोंडात पाणी सुटायला लागलंय. बस.
देऊ अजून?
बस, गळेल नाही तर सगळं.
हा, बाहेर येईल सगळं. कशी आहे व्हेज थाली आजची? आणि एकदम पौष्टिक आहे हा.
हे माझं फेवरेट आहे, हे माझं फेवरेट आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये काय वांग लागतं.
हा, वांगे मशी ताज्या थंडीच्या दिवसात सगळ्या भाज्या येतात.
चांगले लागतात ना.
शेतातल्या सगळ्या भाज्या एकदम ताज्या ताज्या येतात.
आणि भेंडी?
सीझन असतो ना भाज्यांचा.
आणि पालक तर खूपच हे असते, पौष्टिक असते.
हो, आणि भेंडी पण.
भेंडी पण.
भेंडी तर नेहमी खायची.
आणि डाळ पण खूप पौष्टिक असते.
हा, रोजच्या जेवणाला वरण भात खाल्लं ना तरीही चालेल.
तुरीची डाळ कोणती पण डाळ.
प्रोटीन भेटतं ना आपल्याला त्याच्यामुळे. आणि आमच्याकडे रोज असतं डाळ भात, दोन भाज्या आणि डाळ भात असतंच असतं.
आणि मम्मी जी तिखट डाळ बनवते ती पण काय मस्त असते ना मम्मी?
हो.
ते उद्या बनवा मम्मी.
उद्या बनवते. रोजच असं वरण भात पण खावं वाटत नाही ना, मग वेगवेगळ्या प्रकारच्या आपण डाळी बनवायच्या.
आणि आहे ना,
कधी डाळीचं का आमटी बनवायची, कधी वरण बनवायचं, कधी फोडणीचं वरण बनवायचं, कधी डाळ तडका बनवायचा.
आणि आमच्या किंजूला आहे ना
आणि कधी कधी अशी डायरेक्ट फोडणी देऊन पण कालवण बनवायचं डाळीचं. कसं कांदा टोमॅटो असं टाकून डायरेक्ट जरी फोडणी दिली ना तरीही चांगलं होतं.
आणि आमची Kinju तर मिठाची डाळच खाते.
हा हा, Kinju मिठाची डाळच खाते.
आणि भात.
हो. रोज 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 जर आपण असा एकच प्रकार केला ना तर ते खावं वाटत नाही ना.
आणि मकर संक्रांतीच्या वेळेला मम्मी काय मस्त कालवण बनवते आणि बाजरीची भाकरी.
हा, बाजरीच्या भाकरी. हा, थंडीमध्ये ना भाज्यांचा सीझन असतो.
पूर्ण मिक्स.
सगळ्या प्रकारच्या भाज्या येतात. चाकवताची भाजी येते, मेथीच्या भाज्या तर एकदम हिरव्या हिरव्या गार येतात. आणि नंतर पालकची, घेवडा, वांगी, नंतर पावटा, हरभऱ्याची भाजी, अशा ना भरपूर भाज्या येतात बाजारात विकायला.
आणि काय बोलायचं होतं मला?
आणि मम्मी गाजरचा हलवा पण बनवणार आहे.
हा, गाजर हलवा पण बनायचा आहे.
मस्त.
आता सीझन आहे ना, ते लाल गाजर येतात बघ, अशी मोठी लांबडी.
उद्या बनवू.
थंडीमध्येच येतात ती गाजरं, ती आता उद्या बनवते मी.
काय मस्त थाली वाटते.
चला आता जेवूया.
एकदम स्वादिष्ट.
Kinjuला पण चारायचंय.
चला तर आता आम्ही जेवायला बसतो. बाय.
चला जेवूया आता.